ते नाही का ते बायकांच्या साक्ष चुकीच्या झालेल्या
झालं की ते केलं की करेक्शन.
केलं, पण आम्हाला मला बोलवणार होत्या तुम्ही.
हा, कशासाठी तुम्हाला बोलवायचं? तुम्ही सांगितलं ते करेक्शन करून घेतलंय.
त्या बाईचं आणि माझं भांडण नाही झालेलं, त्या बाईने सांगितलं. हां
ते दिलं ना तुमच्या दोन मैत्रिणींनी ज्या ज्या आम्हाला होत्या साक्षीला, ते काय घेतलं, ते घेतलं, झालं.
हां हां ते बाकी होतं ना.
त्या दिवशीच घेतलं की मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बोललेले ना की ते नाही झालेलं मॅडम, तर ते कट करा, ते झालं की करून घेतलं की मी त्यांच्या साक्षीमध्ये घेतलं ना.
आणि ते हजार हां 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 तिथं सांगितलं हजार रुपयावरून.
त्यांनी सांगितलं ना तिथे हजार रुपयाचं ते दिलं, सगळं लिहिलं, असं कुठलंही भांडण झालेलं नाहीये म्हणून झालं, घेतलं की हो.
हां ते सगळं केलं.
तुमचा कुठलाही लूपहोल ठेवलं.
आणि मग आता चैन
मग आता चेनचं काय करायचं मॅडम, जर तिला मारून हाणून सगळं करून नाही होते तर?
मला मला ती कबूल नाही झाली म्हणून मी तुमच्याकडे आले ना.
हा, मग आता काय करायला पाहिजे?
पोलीस स्टेशन कशासाठी असतं?
कशासाठी असतं मॅडम?
सामान्य माणसाला जर एखादी व्यक्ती नाही ऐकायला लागली तर पोलीस स्टेशनला जाते.
हम्म
चैन तिने चोरली, तिला मी बाहेर बस बोलले तरी ती स्वतःहून किचनमध्ये आली.
हम्म
काय काम नव्हतं ना तिचं, काहीच काम नव्हतं.
तोच तोच तेच तेच नका सांगू, आता विषय काय आहे सांगा.
जे हा म्हणजे सगळं सिद्ध आहे, चोरी तिने केली तरी पण माझी चेन माझी भेटली नाही. पाचवा महिना चालू आहे, किती दिवस मी गप्प बसायचे सांगा मला.
हम्म
प्रयत्न चालू आहे, तुम्ही बोलता अजून करतोय आम्ही, तपास चालू आहे, अजून किती दिवस? पाचवा महिना चालू आहे ना, किती दिवस?
तुम्ही ना हा बरं का, ह्यांनी हा गैरसमज करून घेतलाय की पोलिसांनी पोलिसांनी एखादी चोरीला गेलेली मालमत्ता मिळवून देणं हे हा आमचा रोल नाहीये.
गैरसमज नाहीये मॅडम, गैरसमज नाहीयेच आहे. हो,
त्यांनी चोरलंय हे आम्हाला कोर्टात सिद्ध करणं हा आमचा रोल आहे.
कोर्टामध्ये म्हणजे माझी नुकसान झाली. आता बघा, ऐका माझं, सुरुवातीपासून तेच बोलत आले, ती लेडीज आहे, ती लेडीज आहे.
तुम्ही परत परत त्याच गोष्टीवर येत आहे ताई.
मी कोण आहे सांगा मला.
आम्ही काही बोलत नाहीये, आम्ही तुमच्या गुन्ह्याचा प्रॉपर तपास करतोय.
ब- हा, ती लेडीज आहे, तिला मारू शकत नाही, तिला बोलू शकत नाही, तिला काही करू शकत नाही, तिला अटक करू शकत नाही, तिला अटक करू शकत नाही.
अटक पण केली.
ती लेडीज आहे.
तुम्ही का तुम्ही का आमच्या आमच्या आम्ही तो आम्ही तो तुम्ही काय आमचे दुश्मन आहात का?
आ मला सांगा, मला सांगा, मी माझे मिस्टर वारलेले, मी एक विधवा बाई आहे, सिलाई काम करते, माझं शिक्षण नाहीये, सिलाई काम करून थोडे थोडे पैसे करून मी ती चैन बनवलेली. आ आता ती बाई नाही, ती बाई लेडीज आहे, ती एक महिला आहे.
तुम्ही हे सगळं सांगून झालंय आम्हाला. मी तुम्हाला एका सिंगल वर्ड मध्ये तरी म्हटलं का की ती लेडीज आहे म्हणून आम्ही तिला बोलवणार नाही, बोलवलं नाही, चौकशी केली नाही, बोलले का मी एकदा तरी?
आ अहो पण मग चैन भेटलीच नाही ना अजून मला, चैन भेटलीच नाही ना, चैन मला भेटली पाहिजे ना.
मग तुम्ही तुम्ही तेच सांगते, तुम्ही तो गैरसमज करून घेतलाय की पोलिसांनी मालमत्ता काढून द्यायची.
हो, मग काढून द्यायचीच.
नाही ना, तुम्ही ते द्यायचीच म्हणताय ना, ते चुकीचं बोलताय.
कसं काय नाही नाही कसं काय? मग मी करू माझ्या जीवाचं काही करू का मी, सांगा मला.
ते तो त्याबद्दल मी काय सांगू शकते?
मी आता नाही, तुम्हाला आता काहीच नाही करायचंय का? काहीच मला मला आता सहन नाही होते हे, माझ्या आत्ती झाले आला पोलिसांचं माझ्यावर अन्याय झालेला आहे, खूप अन्याय.
काय करायला पाहिजे आम्ही?